हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची सुंदर अशी सुरुवात. तर तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर हा व्हिडिओ आहे गुरुपौर्णिमे दिवशीचा. तर त्या दिवशीपासून मला व्हिडिओ करायचा होता तर राहून गेलं, म्हटलं चला ते आज शेअर करावं. तर इथं सगळ्यात आधी तर इथं मी पनीर पराठ्याची रेसिपी शेअर करते. मुलांच्या टिफिनसाठी होता पनीर पराठा. तर इथं बघू शकता पनीर असं मस्त किसून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला कांदा, मिरची, कोथिंबीर, हळद, तिखट, गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर, थोडंसं आमचूर पावडर, हे सगळ्या जे काही आपले मसाले आहेत ना ते सर्व टाकायचे आहेत. स्टेप बाय स्टेप आपल्याला टाकायचं आहे याच्यामध्ये. तर मी इथं सुरुवातीला कांदा टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे. कांदा एकदम बारीक कट करून घ्यायचा आपल्याला, नाहीतर आपलं जर कांदा जर जाड राहिला तर पराठा फाटण्याची शक्यता असते. तर त्यासाठी शक्यतो बारीक करायचा, पण माझ्या बोटाला लागलेलं होतं त्याच्यामुळे ते जास्त बारीक करता नाही आलं मला. सो इथं बघू शकता आता मी मसाले टाकलेले आहेत, हळद, तिखट, गरम मसाले, हे सगळं जे काही होतं, मीठ, सगळं एकजीव असं करून घ्यायचं. आता बघू शकता अगदी व्यवस्थित असं हे एकजीव करून आपलं झालेलं आहे. आता पीठ मळून घेतलेलं आहे. नॉर्मल आपलं जे गव्हाचं पीठ आपलं जे असतं तेच घेतलेलं आहे. आता एक जसं पुरणपोळीला जसं आपण एक पिठाचा गोळा घेतो सेम तसंच करायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे स्टफिंग भरून घ्यायचं आहे. खूप सुंदर लागतो, चवीला उत्तम आहे आणि हेल्दी आहे. सगळ्यात महत्त्वाचं मुलांना टिफिनला देण्यासाठी झटपट तयार होणारी रेसिपी म्हणूच शकतो, पण त्याच्या जोडीला हेल्दीसुद्धा आहे. तर या एवढे ह्याचे माझे 3 पराठे तयार झाले होते. तर चला आता आपण हे पराठे लाटून घेऊ. तर मंडळी हे पराठे आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचे असतात, नाहीतर हे तुटतात. तर आता भाजून पण घेते मी अगदी व्यवस्थित असं दोन्ही बाजूने आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे हा पराठा. बाजूला मी दूध गरम करायला ठेवलं होतं. सकाळी मुलांच्या टिफिनसाठी चालू आहेत हे पराठे. तर आजचा पूर्ण दिवसाचा शेड्यूल मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. मठामध्ये गेल्याच्या नंतर काय काय झालं ते सगळं सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला बघता येईल की गुरुपौर्णिमेच्या दिवशी कसं होतं मठामधलं वातावरण. सकाळी मी पारायणसुद्धा केलेलं होतं, त्यावेळेला मी लाईव्ह चालू केली होती.
पण माझा आवाज काही त्या लाईव्हमध्ये व्यवस्थित जात नव्हता. सो असो, इथं पराठे तर आपले तयार झाले, तर टिफिन वगैरे झाला. तर संध्याकाळी बघा मी मठामध्ये गेलेली आहे. तर आता मठामधलं आपण वातावरण बघू. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.